नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी आज आपण एस पी म्हणजेच चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासत आहोत आणि या संदर्भातला हा शेवटचा व्हिडिओ असेल ज्यामध्ये आपण आता राहिलेल्या इतर जे काही प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भातला एकत्रित विचार करूयात, कारण वेळ फार कमी आहे आणि सगळ्या प्रश्नांचे व्हिडिओ आपण बनवत बसलो तर वेळ मिळणार नाही. जे काही प्रश्न येतील ते ह्याच प्रश्नांवरती डिपेंड तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. ओ सी एमच्या संदर्भामध्ये आपण डिटेलमध्ये प्रश्नांनुसारच अभ्यास केलेला होता आणि जसेच्या तसे प्रश्न त्या प्रश्नांमध्ये तुम्हाला पाहायला देखील मिळाले असतील. तरी देखील काही विद्यार्थ्यांची कमेंट पाहायला मिळते की सर प्रश्न चालेल नाही, एकही प्रश्न आलेला नाही, त्यामुळं एस पीचे विषयाचे प्रश्न द्यायचे की नाही हा प्रश्न मनामध्ये आला होता आणि त्या ठिकाणी आपण प्रश्न द्यायचे थांबवले होते. परंतु एका विद्यार्थ्यामुळे चॅनलला जोडल्या गेलेल्या बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं लॉस होते असा विचार करून पुन्हा आपण या संदर्भामध्ये आज जेवढे शक्य आहे तेवढे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या विद्यार्थी ह्या व्हिडिओंची वाट पाहत होते त्या सर्व विद्यार्थ्यांनी हे प्रश्न देखील पाहिलेले असतील, त्यांना नक्कीच फायदा ह्या प्रश्नांचा होणार आहे. तर मित्रांनो, या एस पी विषयाच्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत आपण फरकांचा प्रश्न पाहिला, पत्रांचे प्रश्न पाहिले, दीर्घोत्तरी प्रश्न पाहिले आणि आत्ता राहिलेले जे काही प्रश्न आहेत ते सगळे आपण एकत्रितच विचारात घेऊयात, म्हणजे ह्या विषयाचा अभ्यास तुमचा कंप्लीट होईल. तर यासाठी मी याला हेडिंग दिले की परीक्षेसाठी इतर महत्त्वाचे क्वेश्चन. पाहूयात कोणते प्रश्न तुम्हाला करावे लागणार आहेत. एक आहे कर्जरोखे विक्रीच्या कंपनी कायदा दोन हजार तेरामधील तरतुदी स्पष्ट करा. छोटे मोठे प्रश्न याच्यावरती किंवा दीर्घोत्तरी प्रश्न देखील येऊ शकतो. कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धती स्पष्ट करा. तीन, ठेवींच्या स्वीकृतीच्या व नूतनीकरणाच्या अटी व शर्ती स्पष्ट करा. चार, ठेवी गोळा करण्यासाठीच्या परिपत्रक किंवा जाहिरातीतील तपशील स्पष्ट करा. पाच, भागपेढी पद्धतीचे घटक स्पष्ट करा. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, भारतातील डिपॉझिटरीची माहिती थोडक्यात लिहा. सात, प्रतिभूती जतन करण्याच्या भौतिक पद्धतींचे तोटे स्पष्ट करा. आठ, गुंतवणूकदारास भागपेढीचे कोणतेही चार फायदे स्पष्ट करा.
नऊ, लाभांशाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दहा, व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, लाभांशाच्या घोषणेबाबत कायदेशीर तरतुदींची चर्चा करा. बारा, अंतरिम लाभांश स्पष्ट करा. तेरा, वित्तीय बाजाराची कार्य स्पष्ट करा. चौदा, भांडवल बाजाराची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. पंधरा, नाणे बाजाराची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. नेक्स्ट सोळा, वित्तीय बाजाराची कार्य स्पष्ट करा. सतरा, सेबीची कार्य स्पष्ट करा. अठरा, भाग बाजाराची चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अशा प्रकारे मित्रांनो एकूण अठरा क्वेश्चन आपण ह्या ठिकाणी निवडलेले आहेत की ज्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि कुठल्या ना कुठल्या प्रश्नामध्ये यांचा संबंध ही येत असतो. तर आपण हे प्रश्न देखील अभ्यासावेत. या प्रश्नांचा अभ्यास करून परीक्षेला गेलात तर नक्की तुम्हाला या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये परीक्षा संपल्यानंतर उत्तरांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.